नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
AMRAVATI जिल्ह्यात गेल्या 20 ते 22 दिवसापासून अवकाळी पावसामुळे शेतीच्या मशागतीची कामे खोळंबली होती. आता पावसाने विश्रांती घेतल्यानंतर ग्रामीण भागात शेतकऱ्यांनी खरीप हंगामाची तयारी सुरू केली आहे. शेतात खरीपपूर्व मशागतीला वेग आला आहे. खरीप व रब्बी हंगाम नैसर्गिक संकटामुळे हातचा गेला. त्यात सोयाबीन, कापूस यासह विविध पिकांना कवडीमोल दर मिळाला आहे. पिकाला मातीमोल भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. त्यानंतर थोडीफार आशा असलेला उन्हाळी हंगामसुद्धा गारपिटीने भुईसपाट केला. उन्हाळी हंगामातील कांदा, गहू, हरभरा यासह विविध पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या झालेल्या नुकसानीची शासनाकडून अद्यापही नुकसान भरपाई मिळाली नाही. त्यातच आता खरीपाच्या पेरणीसाठी पैसे नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. मात्र आज नाही तर उद्या धरतीमाय भरभरून देईलच या आशेवर शेतकरी तग धरून उभा आहे. अशा बिकट परिस्थितीत जगाचा पोशिंदा सर्व विसरून कडाक्याच्या उन्हातही जोमाने शेतीच्या कामाला लागला आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे यांनी घेतला थेट शेत शिवारातून आढावा.
नमस्कार, महाराष्ट्र बातमीमध्ये स्वागत आहे. शेतकरी यांचा जो तीळ आहे, बघू शकता तुम्ही तीळ, याच्यात अति पाण्यामुळे तो खराब झालेला आहे आणि रोज पाऊस येत असल्यामुळे त्यांना रोज झाकझूक करावं लागते, भरपूर करावं लागते आणि त्यांची गरीब परिस्थिती सुद्धा आहे, घर सुद्धा पडलं आहे. तर त्यांच्यावर त्यांचा उदार निर्वाह ते उन्हाळ्यात पीक पेरतात, ते त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शरद नथुजी अग्रवाल, वरखेड, मुक्काम पोस्ट वरखेड, तालुका तिवसा, जिल्हा AMRAVATI. माझा शेत सर्वे नंबर 46 1, वरखेड, मौजा वरखेड. काही गत 2 वर्षापासून नापिकी असल्यामुळे सोयाबीन पण झाली नाही, चना पण फारसा झाला नाही आणि त्या उद्देशाने.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मैत्री ॲग्रो सर्व्हिसेस, मनीराम हाईट्स, सिनेमा चौक, चांदूर रेल्वे. आपल्या चांदूर रेल्वे शहरामध्ये शेतकऱ्यांच्या सेवेत, शेतकऱ्याच्या सन्मानार्थ मैत्री ग्रुप चांदूर रेल्वेतर्फे मैत्री ॲग्रो सर्व्हिसेस शेतकऱ्यांच्या सेवेत खरीप हंगाम 2025 पासून सुरू झाले असून सर्व शेतकरी बंधूंनी एकदा अवश्य भेट द्यावी. स्थळ Maniram Heights, main road, cinema चौक, चांदूर रेल्वे. मैत्री ॲग्रो सर्व्हिसेसचे वैशिष्ट्ये: प्रमाणित बी बियाणे, रासायनिक खते, कीटकनाशके इत्यादी सर्व ठोक दरात सर्व शेतकरी बांधवांसाठी उपलब्ध.
कंपनीतर्फे राबविल्या जाणाऱ्या सर्व योजना शेतकऱ्यांसाठी खुल्या राहील. शेतकऱ्यांच्या समस्या निवारण करण्यासाठी शेतकऱ्यांची चर्चासत्र घडवून येण्याकरिता खास व्यवस्था. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार रोग ओळख, कीटक ओळख, फवारणी शेड्यूल, खतांचा शेड्यूल या सर्वकरिता आमच्याकडून कंपनीचे प्रतिनिधीसह व आमचे ॲग्रोनॉमिस्ट यांच्याकडून प्रसंगी शेतावर भेट देण्यात येईल. बियाण्यांचे डेमो, कीटकनाशकांचे लाईव्ह डेमो, तणनाशकांचे डेमो आमचे प्रतिष्ठान येथे दाखविण्यात येईल. शेतकऱ्यांच्या शेतीमाल योग्य दरात खरेदी विक्री करण्यासाठी मार्गदर्शन करण्यात येईल. सर्व शेतकऱ्यांचा सातबारा काढणे, ॲग्रोस्टॅम्प, पीक विमा काढणे याबद्दल मार्गदर्शन तथा या सर्व सोयी उपलब्ध करून देण्यात येईल. मैत्री ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये मेंबरशिप घेतल्यास फार्मर ID create करून विविध प्रकारच्या योजनांचा लाभ, शासकीय योजनांची माहिती, योजनेत सहभागी होण्याकरिता मार्गदर्शन करण्यात येईल. मैत्री ॲग्रो सर्व्हिसेसच्या सर्व मेंबर्सना हंगामात एकदा गेट टुगेदर घेऊन अधिक उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांना उत्कृष्ट शेतकरी या पुरस्काराने सन्मानित केल्या जाईल. तर आजच मैत्री ॲग्रो सर्व्हिसेसला अवश्य भेट द्या.
आपला कुठंतरी साठी म्हणून मी एक पेरण्याचा केला. एकर मी तीळ आणि 15 फेब्रुवारी पेरला आणि सततच्या त्या रोह्याचा त्रास, जंगली जनावरे आणि त्याचा 1.75 एकरापैकी अर्धा पाऊण एकर तीळ पूर्ण खाऊन टाकला. इकून तिकून तो सोंगला. तर रोज पावसामुळं रोज झाकणे, रोज उघडणे, रोज झाकणे, रोज उघडणे, अशा स्थितीत कालची परिस्थिती अशी भयानक होती. 2:30-3 वाजताचं एक वातावरण होतं. मी गंजी थोडीशी उघडी होती आणि मी झाकासाठी आलो शेतात, तर अचानक एवढा पाऊस सुरू झाला आणि एवढं वादळी वाऱ्यासह की मला झाकणं सुद्धा मुश्किल झालं. विजेंचा एवढा कडकडाट होता, एवढ्या कडकडाटामध्ये सुद्धा मी झाकण्याचा प्रयत्न केला विजाला न भेता, पण मी झाकूच शकलो नाही. शेवटी पूर्ण गंजी अशी पाण्यामध्ये गेली आणि शेवटी मग मी हताश होऊन माघारी परतलो आणि माझा ते पूर्ण तीळ असा ह्या पूर्ण खराब होऊन गेला. हे बघा, तीळ खराब, पूर्ण तीळ असा ह्या पूर्ण पूर्ण फुली पूर्ण सडून गेला, पूर्ण खराब होऊन गेला. तर आणि या परिस्थितीवर काहीतरी सरकारने या गोष्टीची एक दखल घ्यावी असं माझं एक मत आहे.
आणि
तुम्हाला काल विजेची याच्यात भीती सुद्धा लागली नाही काय?
काल वीज एवढी, विजेचा कडकडाट एवढा होता, वारं पण होत, वादळी वारं पण होतो, विजेचा कडकडाट होता एवढा, विजेच्या कडकडाटामध्ये सुद्धा मी न भीता न घाबरता मी झाकण्याचा प्रयत्न केला. मनात तर शेवटी इतका हताश झालो का शेवटी असं वाटतं का एखादी वीज मा उरावर पडली पाहिजे. हो, जायच्या माबीन कमसे कम सरकारले आपल्या घरच्या तरी माबीन 2-4 लाख रुपये भेटून आपलं त्याचं भलं होईल. एवढं मी म्हणजे निर्भीड विजेचा सामना करत त्या पाशी राहिलो, पण ते शेवटी मी हतून गेलो आणि शेवटी माघारी परतलो. आणि शेवटी मी आता हताश यावेळेस हताशच आहे आणि काय होईल ते आता तुम्ही सरकार या काय दखल घेते ते मी त्यांच्यावर सोपवतो आहे. आणि माझी घरची परिस्थिती काही फारशी अशी सुदृढ नाही आहे. घरी असं कौलारू आहे, पडकं आहे आणि दोन मुले, आई वडील असा माझा एक संक्षिप्त परिवार आहे. आणि याच्यातून मी माझी फक्त शेतीवरच मी माझा पूर्ण मी डिपेंड आहे. एकर शेत आहे माझ्याकडे आणि मी याच्या भरोशावरच माझं उदरनिर्वाहाचं साधन आहे. आणि आता हा तीळ कसं आहे दोन एक थोडंसं एक साधन होतं आणि एक येणाऱ्या कास्तकारीसाठी थोडासा एक हातभार होईल या मी हे एक तिळाचं पीक लावलं होतं, पण ते सुद्धा आता ह्या पाण्यामध्ये मिसळलं आहे आणि म्हणजे खराब झालं आहे. तर याविषयी मी एवढंच सांगू इच्छितो.
आणि मशागतीचे काम सुद्धा अडकले असेल ना?
पूर्ण आता ह्या शेती कास्तकारी पूर्ण व्हायची आहे. पूर्ण आता ह्या तीळ उभा आहेत आणि या कास्तकारीमुळं, या पावसामुळं का होऊन राहिलं का नांगरटी आपलं किंवा ही पास फंटी वगैरे काहीच चालून नाही राहिला. आता हे कास्तकारी कशी करावं हा सुद्धा एक मोठा प्रश्न डोळ्यासमोर आहेच. तर याविषयी एवढंच मी सांगू शकतो.
विदर्भामध्ये जे या अवकाळी पावसामुळे जे शेतकऱ्याची मशागतीचे कामं अडकले आहेत, त्या
या लोकप्रिय चॅनल MB न्यूजच्या मार्फत मी शासनापर्यंत माझा संदेश पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहे. आज शेतकऱ्याची इतकी बिकट अवस्था झालेली आहे, कारण का सरकारनं सांगितलं का 150 वर्षाचा रेकॉर्ड यंदा मे महिन्यात तुटलेला आहे आणि आमच्या शेतकऱ्याचं सर्वच्या सर्व नुकसान पाण्यात गेलेलं आहे. आम्हाला उन्हाळ्यातसुद्धा सोयाबीनचं पीक झालं नाही, त्याच्या आदल्या वर्षी पीक झालं नाही, इकून तिकून जे पीक झालं त्याला मातीमोल भाव मिळालेला आहे, सरकार खरेदी करू शकत नाही. अशा अवस्थेत आम्ही आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याकरता उन्हाळी तिळाचं सुद्धा पीक घेतलं आहे, परंतु ह्या निसर्गाच्या कोपामुळे आमच्या तिळाचं नुकसान पूर्णपणे झालेलं आहे, तीळ सडून गेला आहे. आणि म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, पण जेव्हा देव मारी त्याला कोण तारी, ह्या प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत कोणीच देत नाही. तर माझं असं म्हणणं पडलं, का सरकारपर्यंत आमचं निवेदन पोहोचलं पाहिजे आणि देवाच्या कोपानं किंवा निसर्गाच्या कोपानं आमचं जे नुकसान झालं आहे, आम्हाला काही ना काही मदत मिळावी, तर आम्ही आमच्या मुलाचा, लेकराबायाचा उदरनिर्वाह करू शकतो. अन्यथा आम्हाला दुसरं पुन्हा फाशीची, आत्महत्या करण्याच्या लोकसंख्येचं टार्गेट वाढू नये, अशीच माझी गव्हर्नमेंटला विनंती करतो आणि मी प्रार्थनासुद्धा करतो का तुम्ही शक्यतो तातडीने कृषी विभागाला विनंती करून कृषी विभागाला नोटीस देऊन आमचे तातडीने पंचनामे करावे, आमची पिकाचं नुकसान भरपाई आम्हाला करण्यात यावी, एवढी मी MB न्यूजच्या द्वारे आपणास प्रार्थना करत आहे. धन्यवाद.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आजच MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एक नवीन बातमीमध्ये.